premachi gosht या मालिकेच्या 11 फेब्रुवारीच्या भागात आपण पाहणार आहोत. अखेर सावनीने सईची कायद्याअंतर्गत स्वतःकडे वळवून घेतली असते. सावनी पोलिसांना घेऊन घरी येते आणि सईला उचलून घेऊन जाते. तर सई मुक्ता आईला म्हणते, मुक्ता आई प्लीज नको ना मला सोडून जाऊ. तर मुक्ता सईला म्हणते, मी कुठेही जात नाहीये, लवकरच आपण पुन्हा एकत्र येऊ. सावनी मुक्ताला म्हणते, आता तू वाटच बघ मुक्ता, सई आता परत तुझ्याकडे येणारच नाही, कायद्याअंतर्गत आता ती माझ्यासोबत राहील. तर मुक्ता सावनीने ओरडून म्हणते, तू पण बघच आता, मी पुन्हा माझ्या सईला कायद्याअंतर्गत माझ्याकडे घेऊन येईल. आता पुढे नक्की काय होणार ते पाहणे फारच रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.